अबोली या मालिकेच्या चौदा ऑगस्टच्या भागामध्ये रमा अबोलीला सांगत असते, अबोली आत चल. अबोली म्हणते, हो आई, मी आत येणारच होते. रमा म्हणते, तू काहीही कर, हे काय घडलंय सगळं, घर नुसतं भकास दिसतंय, तू काहीही कर पण अंकुशला सोडवून आण. अबोली म्हणते, आई तुम्ही काळजी करू नका. यावरती रमा म्हणते, अंकुश असं काहीही करणार नाही, तो रागट आहे, तापीट आहे, पण कुणाचाही खून नाही करणार. अबोली म्हणते, आई मला शंभर टक्के विश्वास आहे की अंकुश सरांची याच्यात काहीच चुकी नाही आहे. अंकुश सर या सगळ्यामध्ये अडकले गेलेले आहेत, पण सत्य काय आहे, कसं घडलंय हे सगळं मी शोधून काढेन, तुम्ही कोणत्याही प्रकारची काळजी करू नका. असं म्हणत अबोली आता मात्र इकडे रमाला वचन देते की मी अंकुशला सोडवून आणेन. तोपर्यंत श्रेयस इकडे अब आता मात्र अंकुशच्या सेलमध्ये आलेला असतो आणि तो अंकुशला सांगत असतो, या सेलमध्ये तू त्या दया डोंगरेला मारलंस ना, कसं मारलंस, हा पट्टा घेऊन ना, आता तुला दाखवतो की तो कसा मेला ते. असं म्हणत तो आता अंकुश अंकुशवरती हल्ला करायला लागतो. मग मात्र अंकुश म्हणतो, तू मला मारणार, तू मला मारणार, थांब तुला दाखवतो. असं म्हणत मात्र आता इकडे अंकुशने त्याच्या गळ्याभोवती फास आवळलेला असतो आणि मग मात्र आता इकडे तोपर्यंत अबोली येते. अबोली म्हणते, अंकुश सर काय करताय, सोडा त्याला, त्याच्या पातळीला खाली उतरू नका. यावरती आता श्रेयस खाली पडतो आणि अबोली म्हणते, सर काय केलं तुम्ही हे? अंकुश म्हणतो, तो मला इकडे मारण्यासाठी आला होता. असं म्हटल्यावरती मग मात्र आता श्रेयस उठतो. अबोली त्याला उठण्यासाठी मदत करते. उठण्यासाठी मदत केल्यावरती मग मात्र आता श्रेयस म्हणतो, काय रे केलंस का, रेकॉर्डिंग केलंस का? असं म्हणत तो आता आपल्या आपल्या माणसाला रेकॉर्डिंग करण्यासाठी सांगतो आणि त्यावेळेला त्यावेळेला अबोलीला समजतं की हे सगळं हे सगळं एक नाटक होतं, मुद्दाम हे केलेलं होतं. आता अबोली अंकुशसमोर हात जोडते, सर तुम्ही हे करू नका, त्याला कोणत्याही गोष्टीमध्ये आपल्याला आपल्यावरती कुरघोडी करण्याचा वाव देऊ नका, आपल्याला या सगळ्यातून सुखरूप सुटायचं आहे. मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करते की या सगळ्यामधून मी तुम्हाला सुखरूप सोडवेन, पण सध्या तुम्ही आता ह्याच्यावरती साईन करा, बेलचे पेपर आणलेले आहेत, त्या बेलच्या पेपरवरती साईन करा, मी तुम्हाला लवकरात लवकर बेल मिळवून देणार आहे, काहीही काळजी करू नका. असं म्हणत मग मात्र आता इकडे अबोली साईन घेते. साईन घेतल्यावरती इकडे अबोली म्हणते, सर मला खात्री आहे जे काही घडलंय ते सगळं चुकीचं आहे, या सगळ्यामध्ये तुम्हाला अडकवण्यात आलंय आणि मी तुम्हाला या सगळ्यातून सुखरूप सोडवणार. असं म्हणत अबोली सही घेते. तोपर्यंत राघूला मनवण्यासाठी आता इकडे क्रिश आलेला असतो आणि क्रिश राघूला सांगत असतो, राघू चल आता आपण कुठेतरी फिरायला जाऊया. राघू म्हणते, मला कुठे यायचं नाहीये. यावरती क्रिश म्हणतो, अगं अबोली वहिनी म्हटली होती की नाही की तू आणि मी फिरायला जाऊया, चल आपण फिरायला जाऊया. यावरती राघू चिडते आणि अबोली वहिनी म्हटली म्हणून तू मला फिरायला नेणार का असं विचारते. क्रिश म्हणतो, तुझा प्रॉब्लेम काय, दरवेळेला तुला सगळाच प्रॉब्लेम असतो. यावरती मग मात्र राघू सांगते ठीक आहे, मी ना माझ्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची अडी ठेवणार नाही, पण तू मला एक वचन दे, तू वचन दे की तू यापुढे मनवा किंवा वहिनी या दोघींच्या मदतीला धावून जाणार नाहीस. त्यावरती मनवा म्हणते क्रिश तू वचन दे आणि राघूसोबतच तुझं नातं तू व्यवस्थित करून टाक, यामध्ये आमचा विचार करू नकोस. असं म्हटल्यावरती क्रिश काही वचन द्यायला तयार नसतो. मनवा चिडते आणि आता म्हणते क्रिश तू वचन दे ना. क्रिश वचन देत नाही म्हणून राघू पण चिडते. तोपर्यंत इकडे बाहेर अबोलीला आता श्रेयस गाठतो आणि अबोली तुला या सगळ्यामध्ये आता मला हो म्हणावंच लागणार आहे, कारण अंकुशला मी जेलमधून सुटावं असं तुला वाटत असेल, सोडवावं, तर तुला मला हो म्हणायला लागेल, अंकुशला सोडून तुला माझ्याकडे यावं लागेल. अबोली म्हणते किती काही केलंस ना तरी श्रेयस तू लक्षात घे, तुला जी गोष्ट हवी आहे ती तुला मिळणार नाहीये, कारण कारण ना मी अंकुश सरांवरती प्रेम करते, अंकुश सर माझा नवरा आहे, त्यामुळे ही गोष्ट तू लवकरात लवकर लक्षात आण, नाहीतर काही खरं नाहीये. यावरती श्रेयस म्हणतो ठीक आहे तू बघच मग, आता तू जोपर्यंत मला होकार देत नाहीस तोपर्यंत तुझ्या माणसांना त्रास देणं मी काही थांबवणार नाही, तुझ्या आजूबाजूची तुझी सगळी माणसं यांना मी कसा त्रास देतो तेच बघ, असं म्हणत श्रेयस चिडलेला असतो आणि अबोलीला एक प्रकारे तो धमकीच देतो. अबोली याच्या धमक्यांना काही घाबरत नसते. तोपर्यंत इकडे आता चाळीमध्ये पंधरा ऑगस्टचा सण साजरा होत असतो, म्हणजे पंधरा ऑगस्टच्या सणाची वर्गणी काढली जात असते. तोपर्यंत नीता येते आणि पन्नास हजार रुपये वर्गणी देते आणि म्हणते मी ही पन्नास हजार वर्गणी देते पण या बदल्यात माझं काम झालं पाहिजे. तुषार म्हणतो नीताताई तू फक्त बोल ना, तुला कसलं पन्नास हजाराचं काय काम करायचं आहे तू सांग, आम्ही तुझं काम करून देऊ आणि पन्नास हजार दिल्यावर तुझी कोणतीही अट मान्य करायला आम्ही तयार आहोत. नीता म्हणते बघा हा, म्हणजे आत्ता तुम्ही म्हणताय की मी पन्नास हजार दिले म्हणून माझी अट मान्य कराल, पण अट ऐकल्यावर ती नकार द्याल तर? तुषार म्हणतो काही काळजी करू नकोस, तुझी अट मान्य होणार. तितक्यात अबोली तिकडून आता जेलमध्ये म्हणजे आता अंकुशचे बेल पेपर घेऊन जायला निघालेली असते. तितक्यात नीता अबोलीला पाहते आणि मोठ्याने ओरडते, हे बघ हे पन्नास हजार मी नाही दिलेले आहेत, हे पन्नास हजार दिलेले आहेत ते म्हणजे श्रेयसने, आणि श्रेयसची फक्त आणि फक्त एकच डिमांड आहे की हे पन्नास हजार घ्यायचे आणि जितके जास्तीत जास्त होर्डिंग त्याचे तुला लावता येतील ना तितके जास्तीत जास्त होर्डिंग आता इकडे लावायचे, ही एकच त्याची इच्छा आहे. अबोली ते ऐकते आणि तुषार हे बघ पन्नास हजार मिळत असतील तर ते पन्नास हजार तू घेऊ शकतोस, होर्डिंग लावू शकतोस, या सगळ्यामध्ये आमची काही नकार नाहीये, फक्त जर का त्या श्रेयसचे होर्डिंग इकडे लागले गेले तर आमच्या कुटुंबामधला कोणीही इकडे येणार नाही, हे पण खरं, शिंदे कुटुंब अजिबात याच्यामध्ये सामील होणार नाही. यावरती रमा येते आणि काय ग नीता, ज्या माणसाने आपल्या तुझ्या भावाचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, क्रिशला खोट्या ह्याच्यामध्ये अडकवलं, क्रिशला तिकडे नेऊन ठेवलं आणि तरी सुद्धा तू तू त्या माणसाची होर्डिंग लावायला आलीस. आणि हे बघा, तुम्ही जर का असे हे होर्डिंग लावणार असाल तर मात्र आमच्यापैकी कुणीही कुणीही या सगळ्यामध्ये सामील होणार नाही, हे पण तितकंच खरं. असं म्हटल्यावरती अबोली म्हणते, म्हणजे कसं आहे ना, जो माणूस खोटं करून आपल्या ह्याच्यासाठी हे करतोय याचे जर का होर्डिंग लागले तर त्यासारखं आपल्या इथे कोणतंही वाईट काम नाही. तुषार म्हणतो, पण हे सगळं आपल्याला देशाचं आपल्या देशाचा सण आहे, तुम्ही यामध्ये सामील व्हायला पाहिजे. अबोली म्हणते, हो आम्हाला सुद्धा सामील व्हायचं आहे, पण देशद्रोह्यांसारखी कामं करणाऱ्या माणूस जर का इकडे सामील होत असेल तर आम्ही कसं बरं सामील व्हायचं. यावरती आता मात्र अबोली आणि रमा आपल्या मतावरती ठाम असतात. काहीही झालं तरी आता या सगळ्यामध्ये आपलं मत काही सोडत नाहीत. मग त्यानंतर तुषार म्हणतो, नीताताई हा तुझा पन्नास हजाराचा चेक घे, पन्नास हजाराचा चेक घे आणि आता तू परत जा, कारण त्या श्रेयसचे होर्डिंग इथे राहणार नाहीत. अंकुश आमचा हिरो आहे, अंकुश दादा हिरो होता, हिरो राहणार आणि हिरो शेवटपर्यंतच राहणार. त्यामुळे आता तू कितीही काही बोललीस ना तरी मात्र हे सगळं काही होणार नाही. श्रेयसचा चेक श्रेयसला परत दे, असं म्हणत आता तुषार चेक परत देतो. मग नीता श्रेयसला फोन लावते आणि ह्या चाळीतली लोक पण अंकुशसारखी चिवट आहेत, मोडतील पण वाकणार नाही अशी आहेत. यावरती श्रेयस म्हणतो, तू काळजीच करू नकोस, मी पण बघतो की माझ्या मदतीशिवाय अबोली कशी आणि कुठे हे सगळं करू शकते, कशी काय श्रेयस अंकुशला ती सोडवू शकते हे मी पण बघतो. असं म्हणत श्रेयसच्या डोक्यामध्ये काहीतरी विचार चालू असतो. तोपर्यंत आता इकडे अबोली घरी येते, मनवा तिला पाणी देते. तितक्यात क्रिश तिकडून निघून जातो आणि अबोली म्हणते, काय ग मनवा, काय झाले, क्रिश का उदास आहे? यावरती मनवा सांगते, काही नाही, नेहमीच राघूचं नाटक आहे ना तेच चालू आहे. राघूने नाटक करत त्याला ना या सगळ्यामध्ये आता मात्र खूप त्रास दिलाय. यावरती आता मात्र अबोली म्हणते, या राघूचं करायचं तरी काय, आपल्या घरची घडी तर विस्कटले, पण ही घडी आपल्याला सुरळीत आणावीच लागणार आहे. पंधरा ऑगस्टला मी सरांना इकडे घेऊन येणार आहे, पंधरा ऑगस्टला मी सरांच्या हातून झेंडावंदन करून घेणार आहे आणि पंधरा ऑगस्टला मी सरांना सोडवून आणणार. तितक्यात तिथे मागून श्रेयसचा आवाज येतो, पंधरा ऑगस्टला तू सरांना कसं सोडवशील, कारण अंकुशला सोडण्यासाठी मी काही तयार नाहीये. यावरती अबोली सांगते, त्यांनी काही खून नाही केलेला आहे, ड्युटीवरती त्यांच्या हातून जरी हे घडलं असलं तरी हा खून नाहीये, ती आत्महत्या आहे. त्यामुळे मी अंकुश सरांना पंधरा ऑगस्टला आणणार म्हणजे आणणारच, असं म्हणत अबोलीचा निर्णय पक्का असतो, श्रेयसचा पण निर्णय पक्का असतो. काहीही झालं तरी अंकुशला या सगळ्यामध्ये सुटू द्यायचं नाही. पंधरा ऑगस्टचा दिवस उजाडतो. पंधरा ऑगस्टला आता मात्र अंकुश काही आलेला नसतो. मग श्रेयस येतो. श्रेयस म्हणतो, मी या घरचा जावई आहे, मी या चाळीचा जावई आहे, त्यामुळे या चाळीचा मुलगा खुनाच्या आरोपाखाली जेलमध्ये अडकलाय. तो जर का खुनाच्या आरोपाखाली जेलमध्ये अडकला असेल तर आता या चाळीचा जावई म्हणून मला या चाळीमध्ये झेंडावंदन करणं आवश्यक आहे, त्यामुळे तुम्ही माझं आता माझ्या हस्ते हे झेंडावंदन करून घ्या असं म्हणत तो आता झेंडावंदन करायला येतो. तेवढ्यात तिथे अबोली येते, त्याचा हात धरते आणि खबरदार, या चाळीचा मुलगा आलेला आहे, या चाळीच्या मुलाला नाही कुणी अडवू शकत असं म्हणत ती आता अंकुशकडे बोट दाखवते. अंकुशकडे बोट दाखवत ती सांगते, हे काय, या चाळीचा मुलगा परत आलाय असं म्हणत अबोली आता तिकडे बोट दाखवते. अंकुश आलेला असतो आणि अंकुश म्हणतो, या चाळीचा मुलगा तर आलाय आणि या चाळीच्या स्वयंघोषित जावयाला धडा शिकवणार आहे असं म्हणत अंकुशच्या हस्ते आता झेंडावंदन होतं. अबोली अंकुश थाटामाटात झेंडावंदन करतात. श्रेयसचा डाव पुन्हा एकदा फेल झालेला असतो. या सगळ्यामध्ये आता अबोली अंकुशला जामिनावरती कसं सोडवणार, निर्दोष कशी सुटका करणार, श्रेयसचं भांडेफोड कशी करणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.